आज आम्ही चालले कोंडेश्वर मंदिर बघायला. सिद्धू आहे सोबत, त्यालाच भेटायला चाललो आहे आता. तो येतोय तिथं पडलेगाववर आणि मी पण निघालो आहे घरून आता. वातावरण पण छान आहे म्हणून निघालो. सोमवार आहे, महादेवाचं दर्शन घेऊ, आजूबाजूचा परिसर एक्सप्लोअर करू. तर आता थांबलो आहे मी सिद्धार्थला, बघूया कधी येतो. पहिले पेट्रोल टाकायचं आहे मला, तर चला बघूया, होईल तसं करूया आजचा blog.
A few moments later.
तर आलेलं आहे सिद्धार्थ. काय बोलतो एवढं लेट? वाहिनीला थोडा गेलता का? ही ठेव ना बॅग, बॅगेन ठेव ना माझी कॅप. पेट्रोल लागला का? कॅप ठेवतो मित्रांनो, नंतर कामा येईल आपल्याला इकडे, कारण हेल्मेट घालून ते फिरू नाही शकत त्याच्यामुळं. GoPro 9, GoPro 9 आहे ना? पेट्रोल टाकतो तिथं मी. हां मग चल. चला मित्रांनो, आता राईडला सुरुवात करूया. पेट्रोल टाकू आणि मग पेट्रोल टाकून घेऊया. 500 कॅश आहे. आपल्या खोनी पलावा साईडला ना ट्रॉफिक पोलीस असतात, तर थांबवलं तर आपल्याला सर्व क्लिअरच आहे, फक्त ते नंबरचं बोलू शकतील की नंबर 3च कसे काय. तर बघूया, थांबवलं तर बघू काय बोलतात, नाही तर सोडतील पण. कारण 2 वेळा इकडे पकडलं होतं मला, एकदा माथेरानला जाताना आणि एकदा मालशेजला जाताना. तर 2 वेळा पकडला होता, तेव्हा सोडलं होतं. त्या नंबरवरून काय बोलले नाही. मग बघूया. ट्रक लय बेकार, रस्ता पण खतरनाक आहे. सर रस्ता पण लय भारी इकडं बघा. असेच रस्ते लडाखला डेंजर असतात, तिथे नाही डांबर ना नाही सिमेंट, डायरेक्ट ऑफरोडिंग, मजा येईल तिकडं. बघूया, जायचं आहे पण आता कधी फिक्स नाही तेवढं. बघूया, जर ठरलं तर बघू. सिद्धार्थ बोलत होता की मेमध्ये फिक्स करूया जायचं, तर बघूया आता कोण कोण येतात, येतील ते येतील, बाकी बघू. तेवढा बजेट असला आपला तेव्हा मेपर्यंत तर जाऊया. लय दिवसातनं ब्लॉगिंग केली की यार लय लफडा होतोय बोलायचा. बघूया होईल तसं करतो. तर या ब्लॉगमध्ये एवढे कट असतील ना व्हिडिओला, प्रत्येक वेळी कट होणार आहेत, कट होणार आहेत. बघा व्हिडिओ खूप ॲडजस्ट करून बनवायला लागेल हा ब्लॉग, कारण जास्त दिवसात नाही बनवला ना तर ते शब्द सापडत नाही आपल्याला बोलताना की आपण काय बोलायचं आता या मोमेंटला. आणि कंटिन्यू ब्लॉग चालू असले की मग बरोबर सवय होऊन जाते.
आता बहुतेक लास्ट लोक म्हणत ना वाट माहिती कुठलं आहे, वालवणचं असेल. वालवण डॅमला गेलेलो आम्ही लोणावळ्याला, त्याला पण 6-7 महिने झाली, म्हणजे वर्ष पकडा, वर्ष होऊन गेला. त्याला किती मोठे खड्डे, अर्धी गाडी आतमध्ये जाते त्या खड्ड्यामध्ये. त्याला पावसामध्ये भरले ना पाण्यामध्ये, पावसाच्या वेळी वाट लागणार आहे. दिसत नाही ना पाण्यामध्ये. आता हे पाणी सुकलंय पूर्ण रस्त्यावरचं म्हणून दिसत आहेत तरी खड्डे. हे बघा आता हा खड्डा बघा किती मोठा आहे. एवढे मोठे पाण्याने भरल्यावर कसे दिसत नाही ना, त्याच्यामुळे गाडीला किती त्रास होऊ शकतो बघा तुम्ही. एकदा जोरात आपटली ना गाडी लय बेकार. तर रस्त्याचं काम चालू झालं आहे आता परत, बघूया. त्या साईडचा ओके, त्या साईडचा ओके, त्या साईडचा गेल्या वर्षीच झालेलं. हा साईड हा इथपर्यंत झालं आहे वाटतं. घेर अडकतायत आता माझ्या गाडीचे, काय माहिती. सर्व्हिसिंग नाही केली ना 2-3 महिने की लगेच काय ना काही प्रॉब्लेम चालू होतात. 1 तासाची रनिंग आहे कोंडेश्वरला जायची आपल्या घरापासून, कल्याणफाटा ते कोंडेश्वर 1 तासाची रनिंग आहे. आता पकडणार, मला पकडणार, मी गॅरंटी देतोय. पकडला आपल्याला. ओके बघूया आता काय होतं ते.
खूप महाग भेटत असेल ना कॅमेरा?
हां हां नाही तेवढा नाही, 40 40.
खूप महाग असेल ना? चालेल ना, महागच झालं की हो.
हां <laughs> सर्व आहे, सर्व आहे सर.
आहे ना.
हां ले नाही, फाईन बिन नाही गाडीवर. दाखवू का लायसन? Okay okay. इथे आपल्या कोंडेश्वरला बघू. हां ये ना, सोमवार आहे ना आज.
मस्त आहे, भारी आहे. मी गेलो काल तिकडे काय ते कोंडेश्वर मंदिर आहे ना, शिव मंदिर, म्हणजे शंकर मंदिर आहे
हां चांगलं आहे. हां कोंडेश्वर आता पाऊस पण कमी झाला ना 2 दिवस, म्हणून जरा बोलू जाऊन येतो.
आम्ही तिकडे होतो. मस्त बघण्यासारखं आहे. फक्त पाण्यातच नाही प्रॉब्लेम. 3 डिजिट नंबर आहे, 4 डिजिट नाही आहे.
हां
तो एक नंबर नाही आहे.
नाही येते पूर्ण डिटेल येते पण त्याच्यावर.
नाही ना, येणार नाही. कसं 4 डिजिटच नंबर असतो गाडीला.
नाही मी बघितले ना म्हणून.
बघ चेक करू.
Okay okay.
Double L
नंबरवरूनच बोलले साहेब, तरी मला वाटलं होतं नंबरवरनं बोलतील म्हणून.
नाही ना, येणारच नाही.
येते हो, मी याच्यावर चेक केलं होतं ना.
झिरो असेल, झिरो कुठं मागं पुढं झिरो असेल कारण
नाही इकडे इकडे झिरो पहिलंच आहे, स्टार्टिंगला आहे.
तुम्हाला.
<laughs>
तुम्ही म्हणता 3च नंबर आहे.
नाही म्हणजे ते येते, म्हणजे डिटेल मी बघितले ना एकदा,
नाही ना, बघा, नाही नाही येत. 3 नंबर टाकले कसं येईल सांगा बरं का तुम्ही.
मी याच्यावर बघितलेलं ते आपण फाईन चेक करतो ना ॲप, त्याच्यावर येतं डायरेक्ट. 84 टाकलं ना की येतं, म्हणून ठेवलं
कसं आहे, 4 डिजिट नंबर तुम्ही RC book check करा तुम्ही. RC book
ना. RC बुकवर आहे, 3 आहेत, 0848 असं आहे.
मग याला प्रॉब्लेम होतो ना.
हां बरोबर.
कसं आता VIP number असतो तो वेगळा असतो, आहे की नाही?
हो हो
लायसन.
आहे ना झिरो त्याच्यावर पुढे आहे, पुढे आहे ना.
हां, लायसन.
नाही, याच्यात
हां, झिरो आहे, मी बघितलं आहे. हां.
झिरो टाकला नाही त्यांनी.
ना, फाईन बिन नाही पण सर.
फाईनचा प्रश्न असतो ते नाही ना, ते नंबर फाईन आहे त्याला असं.
हो हो हो, बरोबर बरोबर. राहू दे आजच्या दिवस.
अहो साहेब, याच्यामुळे ना तुम्हाला नाही दुसऱ्याला फाईन जायचं.
हो बरोबर, जाऊ दे आता आजच्या दिवस, करेन मी चेंज मग पाहिजे तर.
हो हो, सरांशी बोला.
हो,
दंड असेल तर
नंबरवरनं बोलतायत तरी मला वाटलं तुम्हाला बोललो मी मगाशीच. काय रे सिद्धू? नाही.
अरे ती काढलेली एक वर्षाची आपली इथूनच.
अरे 50 रुपयाची भेटते रे. हो, मला एक वर्षाची भेटली, मी एकदा कोकण साईडला काढलेली. हां बरोबर.
नवीन लेटेस्ट आहे ना.
हां हां, ओके. हां हो हो, करतो.
चालत नाही ते, चेंज करून घ्या. नंबर चालत नाही.
हो नक्की नक्की. हो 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 साहेब, हो साहेब, करतो. झालं का रे? पुढे जाऊन थांबू दे, परत कोण यायचं नाही विचारायचं परत. तर फाईन लावले की नाही चेक करायला लागेल यार मला. शिट, त्यांच्या ॲपवर दिसत कसं नाही ते समजत नाही मला. मग मी ॲप घेतला आहेत ना, त्याच्यावर पूर्ण हे दिसतात, पूर्ण डिटेल येते गाडीची. 848 टाकलं तरी पण. फाईन लावला का? फाईन लावला आहे नाही ना? नाही ना, फाईन लावला आहे का त्याला? तुला सोडला ना? मला पण बघायला लागेल फाईन लावला आहे की नाही नंबरसाठी. सर्व आहे पण नंबर 10 नाही ना, 848 आहे ना फक्त. लाव बोलतं. ओ हो काका, I love you. लाव बोलला आहे, बघू फाईन नसेल लावला, चेक करेन तरी नंतर संध्याकाळपर्यंत मेसेज येईल. हां हां, टाकून घे बोलला आहे, बघू ना. डॉक्युमेंट्स ओके आहेत ना आपले?
टाकताना बोललो ना लास्ट टाइम लागतो नंबर.
नाही नाही, मी फिरायला जाताना INDची नंबर प्लेट लावतो ना, पण ती भेटत नाही घरात मला. जाऊ द्या, सोडले आपल्याला. बघूया आता संध्याकाळपर्यंत जर मेसेज आला तर भरून टाकूया फाईन. नाश्ता पाहिजे यार, नाश्ता नाही केला मी. नाश्ता पाहिजे, नाश्ता नाही केला मी. मग काय
बोला तर फक्त नाश्ता द्या, नाश्ता.
नाश्ता नाश्ता
या रस्त्याला तर नाही कुठं काय चांगलं.
बघू, थोडा आतमध्ये घुसलो ना अजून की मग बघू. चला बघू. हा इथनं असेल पाऊण तास. बघूया आपल्याला तिकडे जाऊन मेन म्हणजे ड्रोन शॉट घ्यायचे आहेत, ते पण खतरनाक वाले. आपला हॉर्नचा प्रॉब्लेम बघा कसा आहे, बघा आवाज बघा. तर मित्रांनो मॅप बघतो मी तोपर्यंत सिद्धार्थ PUC काढून घेते, बघू शकता. चला मित्रांनो PUC काढून घेतली, आता निघतो डायरेक्ट मेन लोकेशनवर आपल्या पोचायला. आणि बघूया कुठे नाश्ता करायला भेटला तर तिथं नाश्ता करतो. जास्त काही टर्न नाहीत कोंडेश्वरला जायला, तरी पण मॅप चेक करून गेलेलं बरं, कारण एक दोन वेळा असं झालेलं आहे. आम्ही बिना मॅपचा वापर करता जायचा प्रयत्न केला पण लोकेशन चुकली ना, मग फिरतो इकडं तिकडं. मग शेवटी काय मॅपच बघून जायचं ना, ते कशाला 2-1 मिनटं थांबून मॅप बघितलेलं काही वाईट नाही. एवढं ऊन पडतोय ना आज, आयुष्यभर वाट लागणार आहे. हेल्मेटची पूर्ण वायझर मी हेल्मेटचा ना ओपन ठेवला आहे, त्याच्यामुळे धूल पण जातो आणि वायझर लावला की पूर्ण घाम येतोय. इकडनं नाही ना बहुतेक, इकडनं असू शकतं, बघतो बघ. सिद्धार्थला बोललो बघ जरा मॅप चेक कर, आज बहुतेक असू शकतं. आणि परत पुढे जाऊन परत मागे ना लेफ्ट आहे पुढून की राईट आहे? चल मग पुढून लेफ्ट बोलतोय मी, राईट बोलत होतो. नक्की ना? काय माहिती, कन्फ्युजन झाली लई बेकार झाली आता कन्फ्युजन. पुढून लेफ्ट असू शकतं, तर किती पुढून लेफ्ट आहे ते पण नाही माहिती आलेला. जाऊ दे त्याला पुढं. आता 11:15 वाजले मित्रांनो, 11:15. कारण माझ्या लक्षात होतं यार, आम्ही परत परत तशीच वेळ झाली आलेली. आता पुढे जाऊन परत आम्हाला मागे यायला लागलं असतं, पण जाऊ दे, होतात चुक्या. तरी परफेक्ट थांबलो होतो, परफेक्ट. जुवेलीला जायचं, जुवेली. हो हो, आत्ता काय एकदम निसर्गरम्य वातावरण येणार आहे. जास्त असं मला तर वाटतं 20 मिनटं पण नसेल. बहुतेक बरोबर चालू माहिती नाही, गावातल्या गावात रस्ते आहेत. मामाला विचारतो, मामा कोंडेश्वर.
हाच वाटते. अम्मा कोंडेश्वरला सरळ ना एकदा टास्क ठेवायला पाहिजे, बिना मॅपचं पोचायचं या या लोकेशनला, ते पण हिडन लोकेशन पाहिजे, ते पण विचारत थोडं काहीतरी युनिक होईल असं वाटते मला. बघूया नेक्स्ट टाइम ट्राय करूया. रस्ते बघा ना, एक नंबर रस्ते आले ते, एक नंबर खतरनाक टर्न बिन, वा रे वा निसर्ग. हो काय नजारा, एक नंबर. हो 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 हो, सही सही नजारा बघा, एक नंबर. काय बोलतो, कधी? हा चालेल. तुझा थोडा लगेच विचार झाला तिथं जायचा, तर बघूया. जाता वेळेस बोलते बनवा इथे, जाता वेळेस कोणी जात नाही. आता गेलो असतं तर ठीक होतं, जाता वेळेस बघूया. भावाची इच्छा आहे तर जाऊया असं वाटतंय, पण नाही जाणार तिथे आम्ही येता वेळीच, कारण भरपूर राईड झाल्या, ट्रेक झाले माझे, जास्त पण नाही पण झाले. तेव्हा तेव्हा आम्ही ठरवलं ना की भाई घरी जाता वेळीच या ठिकाणी जाऊ, या लोकेशनला जाऊ. त्यावेळीस आम्ही कधीच गेलो नाही, थांबलोच नाही. लोकेशन बघा तुम्ही, नजारे बघा मित्रांनो. थोडा वेळ, फक्त थोडा वेळ, मस्त ठिकाण आहे. कोंडेश्वरला भरपूर जण गेले आहेत, पण एकदा आमच्या कॅमेऱ्यातनं बघा. हा कोणता गाव आहे काय माहिती मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल, बघत असेल व्हिडिओ आता कंटिन्यू तर सांगू शकता. कोंडेश्वर कुठे रस्ता माहिती आहे ना? काय बोलतो, तिकडं आहे का दुकान विकान काय आहेत ना? पोरगा भेटले आम्हाला, फसलाय तो माझ्या बाईकवर मागे. गर्दी असेल का सोमवार आहे? नाही ना, रविवारी असते ना? ओके. नाव काय तुझं? रोहित. इकडे काय बस वगैरे येतं का रिक्षा? बस आहे का? टायमावर असेल ना? टायमावर असेल ना? 6 वाजता? अच्छा. आणि दुपारी? दुपारी कधी येते? 12ला ना? हां
धनगर धबधबा.
काय
धनगर धबधबा माहिती आहे का?
नाही, नाव ऐकले मी. कुठे कुठे? हा का, चालू असेल का आता? हा का, पण लोकेशन छान आहे, मस्त वाटते. रस्ते एक नंबर आहेत मित्रांनो. हो हो, काय नजारा, एक नंबर. अरे एक नंबर नजारा आहे.
इथं ठिकाणी जाऊ, चांगले लोकेशन बघूया. इथं थांबू काय? तर मित्रांनो चला बघूया, त्याला सोडला मी, तर अजून किती पुढे आहे बघूया. आलं आलं आलं, तर इथनं दिसतंय. हां हे समोर आहे. हां हो, जास्त नाही, नंतर थोडंसं ट्रेक आहे बारीकसा. तर मित्रांनो बघूया किती लांब आहे अजून. लोकेशन तर एक नंबर आहे, ड्रोन शॉट येतील बहुतेक भारी भारी मस्त. एक नंबर मित्रांनो, रस्ता पण बघा खतरनाक, सही सही, मन प्रसन्न होते असं निसर्ग बघितला ना की खतरनाक. आम्ही आलो तेव्हा इथे पार्क केलेले आहे, आता रस्ता पण बनवलाय.
वो ब्लॉगिंग करते हो?
हो
चैनल का नाम चालू है ब्लॉग, हम लोग आएंगे.
हे ते हाँ चालू है. ले लू क्या?
हाँ हाँ ले लो ना भाई, हम लोग को नहीं लोगे अभी.
ले लू क्या? <laughs> हाँ हाँ लिया लिया.
गाड़ी नल्ली है बट हम लोग
नहीं नहीं, गाड़ी कौन सी भी हो भाई. इथं मंदिर आहे, इथं जाऊ चल पहिले चेक करू लोकेशन वगैरे. हां वरती नदी टाईप आहे. हां बघू चल. तर मित्रांनो पार्किंग केली इथं आम्ही, हे बघू शकता.
आणि त्याच्यानंतर आपण
आणि आता निघतो मंदिराकडे, पाया पडतो आणि मग वरच्या साईडला जातो आणि बघतो नदीचा नजारे, थोडे ड्रोन शॉट घेतो.
घरून निघाल्यापासून काहीच नाही होतं खाल्लं. तिथे मावशी आहे, तिथं वडापाव आहे वाटतं, भजीपाव वडापाव आहे ते, तर पहिले ते खाऊया.
एक एक वडापाव दे पहिले.
पाचशे सोकावलाय,
नाही यार, घरात नाही निघाल तेव्हा पाणी नव्हतं प्यायला.
पाणी पिऊन यायचा होता. भूक लागले जाम.
भारी गरम गरम,
मस्त बटाटे भजी मागवलेत आणि काकी आता मस्त गरम गरम असे वडापाव पण काढतायत.
हे पण गरमच आहेत.
ते पण गरम आहेत,
हां आताच बनवलं.
एकदम गरम गरम भजी खाऊया, भूक लागले जाम.
तर मित्रांनो, समोर आता आम्ही दर्शन घेतला. तिथे आतमध्ये दगडीच्या आतमध्ये कोरीवकाम आहे, तिथे मस्त शिवलिंग आहे. आणि याच्या समोरच असा हा नजारा बघू शकता तुम्ही. हा बघा, एक नंबर. चला आता मस्त ड्रोन शॉट घेऊ, थोडे फोटो काढू आणि मग वरती जाऊया नदीकडे. तर मित्रांनो, मावशीकडे आपण मगाशी वडापाव खाल्ले ना, ते मावशीने सांगितले की त्यांच्या दुकानाच्या समोरूनच एक रस्ता आहे, तिथे चांगली लोकेशन आहे. म्हणजे वरच्या साईडला चाललो आहे. तर बघूया आता लोकेशन. रस्ता बघायला तर खतरनाक आहे एकदम. हा बघू शकता. बघूया, कुंड वगैरे आहेत बोलतात. चला गाडी घेऊन जायचं बोललो तर परत थोडंसं ट्रॅकिंग करूया आणि बघूया. मंदिराच्या समोरूनच एक रस्ता आहे हा. पाणी पण घेतलं आहे, मेन पाणी आहे भाई, मला पाणी लागते जाम.
इकडे सापं वगैरे असतील का रे?
हा, बाकी काय.
असतील ना? किती असतील?
हा, मग आता
सिद्धार्थ, तुला एवढं असं चाललं गोले नसतील ना पायाला?
नाही.
नाही ना? भाईच्या रायगडला गेलतो आम्ही तेव्हा गोली आलेली आहे खतरनाक. एका जागेवर असा असा पाय हलत होता त्याचा. हाय हाय, छान व्ह्यू आहे, मस्त लोकेशन सांगितली मावशीने. दाखवतो तुम्हाला, हे बघा, दिसते की माहिती नाही, छान आहे पण.
वरती आल्यावर.
हा मग हाच लोकेशन येतो. इथेच आलेलो मित्रांनो आम्ही, 3 का 4 वर्षापूर्वी आलेलो मी. आंघोळ वगैरे करतात तिथे. तेव्हा इथनं मग बॅक साईडला ती समोर नदी आहे, ती नदी दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो आम्ही नदी जवळ आलेलो आहे आणि लोकेशन तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता तुम्ही, मस्त छान लोकेशन आहे. आवाज येतो की नाही माहिती नाही, कारण पाण्याचा आवाज जास्त आहे. हे बघू शकता. चला, आपला भाऊ मस्त आंघोळ करतोय तिथं. हे बघा, मी आता ड्रोन शॉट उडूया आणि मस्त शॉट घेऊया मस्त. चला ड्रोन शॉट बघा आता. तर मित्रांनो आता ड्रोन शॉट घेतलेले आहेत भारी भारी, ते तुम्ही बघितलेच असतील. आणि आता भाई ड्रोन शॉट नाही, ड्रोन शॉट ठेवला तर आता, सॉरी ड्रोन ठेवला तर आता मोबाईलमधनं शॉट घेतोय भाई, सिनेमॅटिक शॉट, त्याला आवड आहे जरा सिनेमॅटिक शॉटची. तर मित्रांनो निघतो आता घरी जायला. व्हिडिओ शॉट, सर्व ड्रोन शॉट, फोटो काढले आणि आता निघतो. तर व्हिडिओ आवडली लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपल्या सिद्धूच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, लिंक देतो मी डिस्क्रिप्शनमध्ये. चला बाय बाय.